नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. हिला बारीक मेथी पण म्हणतात. तिला मी चार पाण्यात स्वच्छ धुवून काढली आहे, चिरली आहे. आधी चिरायची आहे आणि मग धुवायची आहे ही भाजी, कारण ह्याच्यामध्ये खूप माती असते, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आपण तेल तापायला ठेवलंय, जिरा टाकून घेऊया, राई टाकूया. मी इथे लसूण घेतलाय, कुटून घेतलाय. कांदा पण टाकून घेऊया. कांदे जरा मी दोन मोठे घेतलेत, कारण ही भाजी ना आळते, त्यामुळे ती अगदी थोडीशी होते. कांदा चांगला भाजून घेऊया आपण. कांदा लाल झालाय, आपण हळद टाकूया, धणा पावडर टाकली आहे, तिखट टाकायचंय, तुमच्या आवडीनुसार तिखट टाकायचंय. हे घरचंच तिखट आहे माझं. ही काश्मीरी लाल टाकली मी थोडी. आणि इथे तुरीची डाळ मी अर्धा पाऊण तास झाला भिजत घातलेली, पाणी काढून घेतलंय. पण डाळ टाकून घेऊया. आता आपण मेथी पण टाकून घेऊया. भाजी हलवून घेऊया आपण. आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत.
भाजी कालवून घेतली आहे. भाजीत पाणी नाही टाकायचं आहे, पाणी आपण झाकणावर ठेवणार आहोत. गॅस कमी करायचा आहे आणि झाकणावर पाणी ठेवायचं आहे आणि ह्या पाण्याच्या वाफेवर शिजवायची भाजी. आपण भाजी बघणार आहोत. अजून डाळ थोडीशी शिजायची आहे. पाणी टाकायची काहीच गरज नाही, या वाफेवर ते पाण्याच्या वाफेवर भाजी शिजते. अजून एक पाच मिनिटं ठेवून बघूया आपण. पाच मिनिटं झाली आहेत. डाळ आपली शिजलेली आहे, बघू शकता एकदम गीर झालेली आहे. गॅस बंद केलाय. बघू शकता भाजी आपली रेडी आहे. नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.